खरंच आज असं वाटतं की माझं प्रेमच हारलं म्हणायचं इथं कुठंतरी. माझ्या प्रेमातच काहीतरी कमी पडली, जे आज मला देवाने इतकी मोठी शिक्षा दिली. मी माझ्या हाय सगळ्यांना. तर आता बघा, मला कमेंट आलेत की तू तुझ्या नवऱ्याची चुकी असून सुद्धा तू तुझ्या नवऱ्यासोबत कशी काय राहते, कसं काय तू त्याचं सगळं सहन करते. तर मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला मित्रांनो, मग वळूया आपल्या मेन मुद्द्याकडं. तर बघा मित्रांनो, मी अशी एक व्यक्ती आहे जे सगळं सहन केलं आहे आणि अजून पण करते आणि मला माझ्या नवऱ्याचं सगळं माहिती असूनसुद्धा मी त्यांच्यासोबत राहते. तर काय कारण आहे त्याचं माहिती का मित्रांनो, की मी त्यांच्यावर खरं प्रेम केलं आहे. त्यांचं तर मला काय माहिती नाही, पण मी त्यांच्यावर खरं प्रेम केलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांना एक ना एक दिवस ती चूक कळल आणि ते परत माझ्याजवळ येतील असं मला वाटतं. त्याच आशेवर मी घर सोडलं नाही. अजून पण वाटतं सुधरतील ते, त्यामुळं मी घर सोडलं नाही बघा. आणि राहिला विषय की त्यांनी इतका त्रास दिला मला. त्रास तर मित्रांनो प्रत्येक स्त्रीला असतोच त्रास. अशा कितीतरी जगात बायका असतील जे त्यांच्या पण नशिबी असलंच असतं. पण मी एक अशी व्यक्ती आहे की मी माझ्या नवऱ्याला सोडू शकत नाही. कारण मित्रांनो कसं आहे माहिती का, की मी त्या इतकी सहा वर्ष झाली मी अजून त्यांच्यापासनं एक मिनटंसुद्धा लांब राहिली नाही आणि मला ते राहवत पण नाही. मला ह्यांनी नाही दिसलं तर मग मी वेडीच होईल. माझं ह्यांच्यावर इतकं प्रेम आहे की नाही काय तुम्हाला सांगू आता. ह्यांचं तर काय मला माहिती नाही, कारण ह्यांनी इतकं चुकतात, पण ह्यांच्याकडे बघितलं का माझा सगळा राग होऊन जातो. वाटतं की त्यांनी ना एक ना एक दिवस असा येईल जी त्यांना त्यांची चूक समजल, मग ते माझ्याकडं परत हाय असे येतील. मला ना खरंच काय तुम्हाला सांगू, मला काय समजेना झाले बरं का. आणि दुसरी गोष्ट जाऊ द्या, नवरा किती जरी झालं तरी पण त्या नवऱ्याने पण लिमिट सोडली बरं का. मला तेच समजेना. आज बघा चार दिवस झालं घरी येतं, पण घरात असून नसल्यासारखं आहेत बघा आज ते.
बा चार दिवस झाला आज काम नाही बरं, रानात काम चालत नाही म्हणून मी काय म्हणलं की तुम्ही सासूबाईंबरोबर क कारखान्याच्या कंपनीत जावा म्हणलं. तिथं तुम्हाला काय थोडीच पाऊस लागणार आहे, दिवसभर काम करायचं म्हणलं, साडेपाचला सुट्टी होती म्हणलं. तर मला म्हणलं की तुला मी घरात असलेलं बघवं नाही का? म्हणलं तसं काही नाही म्हणलं, उलटून तुम्ही घरी असल्यावर पण बरंच आहे म्हणलं, पण तुम्ही घरी असल्यावर सुद्धा नीट बसत नाही म्हणलं, तुम्ही सतत फिरता. आता पाऊस आहे बघा, इतका मोठा पाऊस चालू आहे, तर आज कुणाचं लग्न आहे तिकडे गेले तर बघा, काय गरज होती का लग्नात इतक्या पावसात जायची अजून? घरात इतकी भीती वाटायला लागली मला अक्षरशः, इतक्या विजांहीन चमकते त्या. माहिती एवढी आहे बघा माझ्यापाशी. सानूला तिकडं पाठवलंय सासूबाईंकडं, सासूबाई पण आज घरीच आहेत पावसामुळं. पण माझ्या नवऱ्याला बघा म्हणलं कामाला जाऊ वाटेना ह्या पावसामुळं, म्हणतात काम नाही चालत, हे नाही चालत. मग ह्यांना असल्या ह्या पावसात लग्नाला कसं जायचं सुचलं सांगा बरं? काय मला तर काय समजेना झाले बघा. आणि दुसरी गोष्ट की <clears throat> घरात पैसे देत नाहीत, घरात पैसे दे किती दिवस झाले बघा. आणि त्या दिवशी मी सासूबाईंच्या तिकडे गेली होती तर सासूबाई मला कसल्या बोलल्या बघितल्या ना, अक्षरशः माझ्यासोबत त्यांनी भांडण केली, तिथलं सामान आणायला लागली म्हणून. मग आता मी इथं शांता मावशींकडनं आमच्या सा त्या रेशनचा खात नव्हत्या म्हणून मग मी म्हटलं मला द्या म्हणलं, मग मी ते सामान घेतलं. तर त्याच्यावर पण त्यांनी हे केलं, मला रेशनचा चारती, मला अशीच करते, मला तशीच करते. अरे मग तुम्ही घरात सामान भरा, तुम्ही घरातनं काय हवंय नको ते बघा, तुमचे पैसे नकोत आम्हाला, पण तुम्ही घरात तरी निदान नीट, आपल्या दोन पुरी आहेत, त्या पुरींना काय लागतं काय नाही हे तर तुम्ही जरा जाणून घ्या ना. ते असं वागतेत की ते सिंगलच आहे, तर त्यांना बायको नाही, त्यांना लेकरं नाही, ती फक्त त्यांचं काम झालं थोडे दिवस काम करायचं, पैसे हातात आले का स्वतःची अय्याशी करायची. आणि मित्रांनो इथं तर खायचं बंद केलंय बघा, तिकडं सासूबाईंकडे जाते तर तिथंच खाते तर पिते तर. आणि तिथं मी राहत होती त्यावेळेस सासूबाई मला चांगलं बोलत होत्या, पण जसं मी इकडं राहायला आली तसं माझ्यासोबत ना थोडं दिसली जरी तरी त्या माझ्यासोबत भांडण करायला बघतात त्या. आणि हे पण मला पहिल्यासारखं आता बोलत नाही. तर वाटतं कधी कधी घर सोडून जावं, पण आ, काय होतं माहिती का, मला मला सगळं पहिलं आठवतं आणि असं वाटतं की एक ना एक दिवस ती वेळ येईल ज्यावेळेस त्यांना त्यांची चूक समजेल. त्या आश्वासनावरच मी आज राहिली बघा, त्या आशेवरच मी आजपर्यंत इथपर्यंत आली. आणि असं परत न विचार येतो की ह्या दोन पुरींला, ह्या दोन दोन पुरींनी त्यांचं काय केलंय सांगा बरं. ह्या दोन दोन पुरींला सुद्धा ते ठेसपेश करतात.
काय समजायचं मी सांगा बरं. आणि सासूबाई आणि नवरा काय ह्यांना वाटतं कुणास ठाऊक. सासूबाईंना तिथं घर तिथं राहत होती तिथं त्यावेळेस काय नव्हतं, पण तिथनं थोडंफार जरी काय आणायला गेलं का नाही की लगे कानकोण करते ते. म्हणजे तिथनं मला हाकलून काढलं त्यांनी तिथं राहूनी म्हणून. आणि तिथं ना त्यांच्या लेकाला कसं काय बोलवून घेते त्या, तिथं लेकाला खाऊ पिऊ घालतात. म्हणजे ह्या दोन नाती नाहीत का त्यांच्या, सांगा बरं. म्हणजे त्यांनी असं प्लॅनिंग केलेलं दिसतंय की मी ती घर सोडले, आता ही घर कशी काय सोडते असं मला वागवायला लागलेत. धड तिथं पण राहून आणि हिथं पण राहून, मग मी जायचं कुठं सांगा फक्त. मग त्यांना वाटतं की आता हिथनं पण निघून जावं. म्हणजे त्यां सासूबाईंना सुद्धा माहिती आहे मग ती पोरगी कोण आहे, ती टिंगाणे कोण आहे, ती सुद्धा त्यांना माहिती आहे म्हणायचं. मग ते मला इथनं घराबाहेर काढायला बघतात. कसं असतं बघा, आधी मला सुद्धा वाटत होतं की आमचं प्रेम हे शेवटपर्यंत टिकणार. बघा मित्रांनो, गेल्या गेले दोन वर्षे की नाही एका दादाने कमेंट केली होती आम्हाला की तुम्ही जसं आता तुमचं प्रेम आहे तसं ते पुढं राहणार नाही. तसंच तसंच मला आता वाटायला लागलंय बघा. आता मला ते दिसायला पण लागलंय. ह्यांनी जरी प्रेम नसलं केलं तर मी खरं प्रेम केलं होतं. त्या प्रेमाची थोडीसुद्धा किंमत नाही आता. खरंच म्हणतात, मला ह्याच्या आधी कितीतरी लोकांनी मला सांगितलं होतं प्रेम वगैरे काय नसतं, पण ते त्यावेळी समजत नव्हतं. त्यावेळी फक्त एकच कळत होतं, प्रेम हे आंधळच असतं. ते आज चांगलं अनुभवलं बघा. खरंच प्रेम खरंच इतकं आंधळं असतं की नाही की समोरचा जरी आपल्यासोबत चुकीचा वागत असला तरी ते आपल्याला बरोबरच वाटतं. खरं आहे नाही? आता बघा, मी मी दोन तीन दिवस कसलं म्हणजे मला मेकअप पण करू वाटत नव्हता, धड डोकंसुद्धा विचरत नव्हती. पण आज दोन दिवस झाले मी डोकं विचरती आणि दोन दिवस साडी घातली. का मी ह्याच्या आधी साड्या घालत नव्हती, काय नव्हती, पण आता मला साडी घालावीशी वाटेल म्हणून मी साडी घातली. तर मला काय म्हणलं की तू साडीच का घालायला लागली आता. म्हणजे ह्यांना मी नीट राहिलेलं पण बघवत नाही, अशी राहिलेली पण बघवत नाही. आणि मला म्हणतात की तू माझ्याशी बोलायचं नाही. अरे मग नाही बोललं तर मग मी काय करायचं, मला काय भावना आहेत का नाहीत? तुम्ही जरी नसले तर मी खरं प्रेम केले ना तुमच्यावर, त्या खऱ्या प्रेमाची तर मला किंमत द्या.
खरंच आज असं वाटतं की माझं प्रेमच हारलं म्हणायचं इथं कुठंतरी. माझ्या प्रेमातच काहीतरी कमी पडली, जे आज मला देवाने इतकी मोठी शिक्षा दिली. मी माझ्या आईबापाला धोका दिला ना, त्याचीच ही शिक्षा म्हणायची खरंच. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.